Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उरुळी कांचन तालुका हवेली येथे डंपरने तळवाडी चौक येथे पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या तीन वाहनांना चालू मध्येच मागून जोरदार धडक दिली असल्याची घटना पाच जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. दहा टायर डंपर हा ओव्हरलोडिंग असल्यामुळे दोन क्रेन आणून बाजूला करावा लागला. हा डंपर खडीने भरलेला होता. या अपघातामध्ये ट्रक, छोटा हत्ती टेम्पो आणि कारचा समावेश आहे. यात छोटा हत्ती टेम्पोमधील तीन जणांना डोक्याला दुखापत झाली असून कार गाडीतील चार जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. याच तळवाडी चौकात काही महिन्यांपूर्वी एका डंपरच्या टायरखाली महिलेचा मृत्यू झाला होता. त्या चौकात ही दुसरी घटना घडली. हा चौक उरुळी कांचन येथील महत्त्वाचा असून अपघात होऊन पंधरा ते वीस मिनिटे होऊन पोलिसांची मदत मिळू शकली नाही अशी खंत वाहन चालकांनी व्यक्त केली. बराच वेळ वाहतूक कोंडी झाली. त्यावेळी किरण भंडारी आणि त्यांचे मित्रपरिवार, स्थानिक नागरिकांनी वाहने बाजूला काढून नागरिकांना अपघात वाहनातून बाहेर काढले. सतत गजबजलेल्या तळवाडी चौकात डंपरकडून ही दुसरी घटना घडली आहे. सुदैवाने समोर असलेल्या वाहनांमुळे मोठी घटना टळली. प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.